अनेक वेळा आम्ही कर्ज घेतो आणि त्या कर्जाच्या बंधनामध्ये आम्ही असतो आणि ते वडायला लई जड लागते. वडायचं कधी ते, आता वडायचं कधी, किती वजन आहे. कर्ज घेणं पाप आहे असं मी म्हणत नाही, परंतु ज्यावेळेस आपण कर्ज घेतो त्या त्यावेळेस ते फेडायचा प्रयत्न करायला पाहिजे. कारण ना अनेक लोक असे आहेत, कर्ज घेतात, त्यांच्याकडे पैसे असते तरी सुद्धा ते फेडायचा प्रयत्न करत नाही, ते फेडायचा प्रयत्न करत नाहीत. आणि जे कोणी मागायला आलं, नाही हो आज आमच्याकडे नाही आहे, आमच्याकडे पैसे कमी आहेत, आज नाही, पुन्हा बघू, पुढं बघू, पुढं बघू. अनेक लोक काय करतात, लग्नासाठी कर्ज काढतात. होय ना? अनेक लोक तर बर्थडे मोठ्याने साजरा करण्यासाठी कर्ज काढतात. आहेत मोठं, चार मुलं आहेत, प्रत्येक मुलांचं बर्थडे साजरा करण्यासाठी, अहो पास्टर जरा देता का एक हजार, कशाला हो, कोण आजारी आहेत का, नाही बर्थडे करायचं, कर्ज काढतात आणि ते ते सवय लागते. आणि काय होतात, कर्जाच्या डोंगराखाली ते असतात. ते त्यांना माहिती आहे. लग्न सुद्धा दाखवायला पण ना लोक किती करतात, ए दाखवायचंय, थाटामाटात लग्न करायचंय, पाहुणे लोक नाव सुद्धा ठेवायचं नाही, तेवढं आम्ही बघ करणार बघा. अरे खरं ते लग्न एका दिवसाचा कार्यक्रम आहे, नंतर फेडत बसायचा कार्यक्रम कोण पार पाडणार? <laughs> नंतर फेडत बसायचा कार्यक्रम पार कोण पाडणार? ते लोक येणार आहेत, पाहुणे येणार आहेत, नाही ते आम्हालाच कार्यक्रम पार पाडायला लागणार. <laughs> म्हणून ते घेण्यापेक्षा आपण काळजी घ्यायला पाहिजे. ज्या ठिकाणी खरंच गरज आहे ना तेव्हा घ्यायचंय आणि ते फेडायचं, लवकर फेडायचा प्रयत्न करायचा. त्या ह्याच्यामध्ये आपण गुंतून राहायचं नाही, पैशाच्या बंधनामध्ये अडकायला नको. इब्रीकरांस पत्र तेरा पाच वाचूया का आपण? एक दोन तीन वाचा. परमेश्वर आहे ना आमच्या बरोबर, जो आम्हाला मदत करेल. ते कर्ज फेडण्यासाठी तो आम्हाला ताकद पुरवणार, तो आम्हाला मदत करणार आणि नक्कीच त्या गोष्टी होऊ शकतात. पहिले तिमोथी सहा दहा. कुणाच्या पाठीस लागून? हम्म, पैशाचा, लोभाचा, लोभाचा. शेजारी तीस हजारचं टीव्ही आणले बघा, आमच्या घरात चाळीस हजारचं पाहिजे. <laughs> त्यांच्यासारखं पण नको, त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढं पाहिजे. असं होत असतात. अनेक कुटुंबामध्ये हा प्रॉब्लेम आहे. त्यांच्या गाडी घरात बघा किती चांगल्या गोष्टी यायला लागल्यात, आमच्यात का असले हलका सोफा, हलका टीव्ही, छोटा टीव्ही. अनेक लोक ह्या पैशाच्या बंधनामध्ये गुरफटून जातात. परमेश्वर म्हणतो अनेक लोक ह्या गोष्टीमुळे विश्वासापासून दूर पण गेलेला आहे. आणि विश्वासणारे पण आहेत, तुम्हाला माहिती आहे, देवाकडे ते येतात, देव बाप्पा आमचा बिझनेस वाढू दे, पैसे कमी पडतात, बिझनेस वाढू दे, प्रार्थना करतात. आणि ज्या वेळेस त्यांचा बिझनेस वाढायला लागतो, त्यांच्या घरामध्ये बरकत यायला लागते, हे लागते, ते देवालाच सोडून जातात.
आता देवाची आम्हाला गरज नाही होत एवढं. असले कित्येक लोक मी पाहिलेले की ते देवाला सुद्धा सोडलेले आहेत, विश्वासापासून ते दूर जातात. म्हणून जितका आहे तेवढ्यात आपल्याला तृप्त, आनंदी आणि देवाला धन्यवाद मानत पुढे जायचं आहे. Hallelujah, hallelujah. जर लग्न कुणाचं करायचं असेल, कर्ज काढण्यापेक्षा त्या पाहुण्याला म्हणायचं आम्ही आहे तेवढ्यात करणार आहे, तुम्हाला यायचं असेल तर या, पोट भरून जेवून जावा. <laughs> म्हणू शकतो ना असं आम्ही? कारण लोक नावं ठेवतील म्हणून आम्ही त्या कर्जाच्या डोंगराच्या खाली जाणं कितपत योग्य आहे? मला तरी असं वाटतंय बाबा, त्या लोकांच्यासाठी मी का डोंगराच्या खाली जाऊ, मी का दबून जाऊ? कारण ते लोक आज चांगले बोलतात, उद्या ते वाईट पण बोलू शकतात, उद्या ते वाईट पण बोलू शकतात. आणि जर काहीच नसेल, आम्ही काढलं असेल तर प्रार्थना करूया की देव बाप्पा तू आम्हाला ताकद दे, तू आम्हाला शक्ती दे, आम्हाला कर्जमुक्त व्हायचं आहे. आजपासून ज्या कुठले कर्ज आम्ही घेतला असेल, देव बाप्पा तुझी कृपा पुरव आणि ते कर्जातून आम्हाला तू बाहेर काढ. हालेलुया. काढू शकत नाही का परमेश्वर? मागा म्हणजे तुम्हास मिळेल. ब्रदरनी सांगितलं ना वर्शिपमध्ये, मागा म्हणजे तुम्हास ते मिळेल. कृपा मागा, दया मागा, नक्कीच परमेश्वर ते देणार आहे.